शुभ सकाळ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता उभा आहे बारामती इंदापूर रोडला मोतीबाग या ठिकाणी भरणे मोटर्स यांचं स्मॉल महिंद्राचं व्हेकलचं शोरूम आहे. तर या ठिकाणी आपण बरीचशी माहिती घेणार आहे. आज जे कस्टमर आहेत कमर्शियल वापरणारे, जितो म्हणा, सुप्रो म्हणा, यांच्यासाठी हा व्हिडिओ राहणार आहे. सगळ्यांनी बीपी ब्लॉग्स बारामती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तर चला, हा व्हिडिओ खूप चांगला राहणार आहे. आज इथे सेल्स एक्झिक्युटिव्ह आहेत, आपल्याला माहिती देणार आहे. सर्व आपण गाड्यांची माहिती घेणार आहे. त्यांचं डिझेलमध्ये म्हणा, पेट्रोल सीएनजी मध्ये म्हणा, आज कोणते व्हेकल इथं अवेलेबल आहेत याबद्दल माहिती घेणार आहे. तर चला बघा, बघू शकता माझ्या पाठीमागं हे आहे जितो. ठीक आहे
सर, आपलं भरणे मोटर्स मध्ये अ, स्वागत आहे आपलं.
सर, तुमचं नाव?
माझं नाव गणेश लोखंडे.
सर, आमच्या व्ह्युअरसाठी <clears throat> जे तुमचा आता नवीन स्टॉक आलेला आहे त्याबद्दल जरा माहिती सांगा सर.
सर, आपली ही अ, जितो गाडी आहे.
बर बर
जितो स्ट्रॉंग नवीन मॉडेल आलं आहे. जानेवारी फेब्रुवारी मध्ये लॉन्च झालेलं आहे. गाडीचा रिस्पॉन्स भरपूर चांगला आहे.
ओके ओके
अ, या गाडीमध्ये तीन व्हरायटी आहेत. एक सीएनजी मध्ये येते, एक डिझेल मध्ये आणि एक पेट्रोल मध्ये येते. ही सध्या आता आपल्याकडे आहे ती डिझेल मॉडेल. याची तुम्हाला थोडीशी माहिती देतो मी.
ओके
डिझेल मध्ये अ, या गाडीचा मायलेज आहे बत्तीस पॉईंट शहाऐंशी.
बर.
गाडीचं पासिंग आहे आठशे पंधराचं.
बर
त्यामुळं अ, दीड टन आरामशीर ही गाडी अ, नेऊ शकते, हा मालवाहतूक करू शकते.
माल वाहतूक करू शकते. बर.
याची ब्रेक सिस्टीम, सस्पेन्शन वगैरे कंपनीने खूप चांगले दिलेलं आहे. महिंद्राची गाडी म्हणजे पूर्ण स्टार्ट टू एंड चेसी आहे, मजबूत गाडी आहे.
हम्म ओके,
आपल्या अ, व्यवसायासाठी खूप अ, म्हणजे चांगली गाडी आहे, हा फायदेशीर आहे ही गाडी.
फायदेशीर आहे. ओके, साधारण याची कॉस्ट काय जाते?
अ, याची अ, पूर्ण ऑन रोड किंमत आहे सहा लाख नऊ हजार.
बर.
तिला सध्या आता ऑफर चालू आहे, एक्केचाळीस हजार रुपयाचा डिस्काउंट आहे आता सध्या.
अच्छा,
अ, परत एक्स्ट्रा आपला भरणे मोटर्स कडून बी अ, बी आपण एक्स्ट्रा डिस्काउंट आपण तुम्ही आल्यावर इथं जागेवर देऊ शकतो.
देतोय आता. बर बर ही पेट्रोल सीएनजी ना?
अ, ही डिझेल गाडी सर.
डिझेल.
हम्म ऍव्हरेज हिला बत्तीसचा आहे कंपनीचा.
आणि ऍव्हरेज किती बसतं साधारणतः? बत्तीस ऍव्हरेज आहे.
हा, आठशे पंधराचं पासिंग आहे ह्याला.
आणि चला, ओके.
हा,
आणि इन्शुरन्स कसं राहतं बरं? इन्शुरन्स म्हणा किंवा
इन्शुरन्स आपण भरणे मोटर्स मधून कधी बी गाडी झिरो डीप इन्शुरन्सच मिळतो गाडीला.
बरोबर.
पूर्ण म्हणजे काच वगैरे पासून पूर्ण कव्हर होती गाडी.
बर.
असा इन्शुरन्स भरणे मोटर्स मधून कायम दिला जातो.
आणि लोन टाईप तुमचं कोणकोणते आहेत?
लोन मध्ये आपल्याकडे बरेच म्हणजे बँक आहेत, फायनान्स आहेत, जसं कस्टमरचे डॉक्युमेंट, सिव्हिल्स असतील त्या पद्धतीने आपण त्यांना सजेस्ट करतो आपण.
अं, अजून बरेच मॉडेल असेल तुमच्या?
आपल्याकडे अजून बरेच मॉडेल आहेत. त्या- यामध्ये अं, ज- स- जितो आहे, सुप्रो आहे, सुप्रो नंतर पिकअप आहेत आपल्याकडं.
चला मग त्याची माहिती द्या मग सर.
नवीन विरो गाडी आलेली आहे आता, अं, नवीनच लॉन्च झालेली आहे.
ओके,
ती पण आता आपल्याकडं अवेलेबल आहे.
त्याची माहिती घेऊया.
चालतंय.
चला सर, ही आज जी अं, बाहेर गाडी आहे त्याबद्दल माहिती सांगा.
हा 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 पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे.
Okay sir.
अं, पहिले आपण जे मॉडेल बघितलं ते डिझेल होतं.
बर.
आता ही अं, जितो स्ट्रॉंग मध्ये सीएनजी मॉडेल आहे.
बर.
सीएनजी मॉडेलचं वैशिष्ट्य म्हणजे हिला मायलेज पस्तीसचा आहे आणि अं, हिला पासिंग साडेसातशे किलोचं आहे.
बर. बर बर.
आणि अं, या गाडीचा अं, जर माहिती बघता तर तुम्ही हौदा दिलेला आहे.
हा.
कंपनीने पाच बाय साडेसात फूट हौदा दिलेला आहे.
हा.
त्यामुळे तुमचं भरपूर मटेरियल किंवा माल वगैरे लांब अं, वस्तू असतील तरी सुद्धा आरामशीर बसते याच्यात.
बरोबर आहे.
टायर साईज हिला बाराची दिलेली आहे.
बर.
हा, गाडी मायलेजला सुद्धा बिगर मेंटेनन्स आहे. हिला डीएफ लिक्विडची सुद्धा गरज नाही आहे या गाडीला.
बर. आणि जी आता सीएनजी ची प्रॉपर टाकी दिलेली आहे ती किती आहे?
हा, सीएनजी साडेबारा किलोची याला टाकी आहे.
साडेबारा किलोची. आणि किती ॲव्हरेज बसते साधारणतः?
ऍव्हरेज पस्तीस आहे याला.
पस्तीस आहे.
हम्म.
बरोबर आहे. आणि सेम डॉक्युमेंट वगैरे सेम राहत असेल ना त्याचं?
हा, सेम.
सेम राहत आहे.
हा हा
आणि ह्याची कॉस्ट काय जाते सर?
अं, ह्याची किंमत सहा लाख बावीस हजार आहे.
बर.
सध्या ऑफर प्राइस मध्ये याला पंच्याहत्तर हजार रुपये डिस्काउंट चालू आहे.
दोन हजार पंचवीस मध्ये हा डिस्काउंट तुम्ही चालू केलाय का रेग्युलर?
पंचवीस मध्ये आलेला आहे.
पंचवीस मध्येच नवीन डिस्काउंट कंपनी केलेला आहे.
हा, पंच्याहत्तर हजार रुपये डिस्काउंट आहे याला.
स्ट्रॉंग जितो ना?
हा, शिवाय आपण अं, या शोरूम मध्ये जर आला तर अजून आपण तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला किंवा ऍसेसरीज वगैरे आपण अं, जागेवर डील करून देऊ शकतो.
स्ट्रॉंग जितो. बर. आमच्या व्ह्युअर्सला द्या, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर ना.
हा, नक्की सर, तुम्ही कस्टमर पाठवा, आम्ही तुमच्यामुळे जास्त डिस्काउंट देऊ.
बर, नक्की. ओके, धन्यवाद.
अं, बघू शकता आतमधून
गाडीची कंडिशन.
गाडी. अं, हे स- हे सीट सुद्धा ऍडजस्टेबल आहे, पुढं मागं सीट होऊ शकतं.
अच्छा,
वन प्लस वन पासिंग आहे.
वन प्लस वन पासिंग आहे गाडीचं.
हा
हे तर स्टिपनी आहे टायरची. ठीक आहे, चला नेक्स्ट जाऊया आपण.
हा, विरो.
विरो नवीन आले, त्याबद्दल सर माहिती सांगा.
हा हा
दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च झाली का हे व्हेकल?
हा हा नाही नाही अं, मागच्या डिसेंबरला लॉंग दोन तीन महिने झाले त्याला.
बर, ठीक आहे, चला.
आता जस्ट महिंद्राची VEERO म्हणून गाडी नवीन लॉन्च झालेली आहे.
बर.
या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे हिला पासिंग आहे एक हजार पन्नास.
बर.
मॅक्सिमम गाडी तीन टन आरामशीर हाय या पाट्यावर अं, गाडी नेऊ शकते गाडी.
बर.
गाडीला मायलेज आहे अठरा पॉईंट चारच.
बर.
हौदा हिला दिलेला आहे सगळ्यात मोठा दहा फूट हौदा दिलेला आहे.
हा हा हा.
टायर सुद्धा खूप मोठे दिलेले आहे. टायर साईज हिची पंधराची आहे.
दो
हे तुम्हाला लॉंग रनिंग साठी व जास्त वजन वाहण्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे याला.
जबरदस्त आहे.
गाडीचे फीचर्स खूप अ, जबरदस्त दिलेले आहे या गाडीमध्ये. याच्यामध्ये टॉप मॉडेल आणि अ, परत व्ही टू म्हणून एक मॉडेल येतं, व्ही सिक्स म्हणून अ, बरेच मॉडेल येतात आहे.
याच्या अजून एक पुढचं मॉडेल आहे का? बर बर
त्याच्यामध्ये म्हणजे पूर्ण तुम्हाला एसी, एअर बॅग्स वगैरे येतात त्याच्यामध्ये, टच स्क्रीन येते, पॉवर विंडो येतात. हे आता आपल्याकडे सेकंड टॉप मॉडेल आहे, याला पॉवर विंडो आहे.
बर बर हम्म हम्म इथं पॉवर विंडो येणार, इथं टच स्क्रीन म्युझिक सिस्टीम येणार.
शिवाय सीट हा हा
ओके.
शिवाय अ, यामध्ये ड्रायव्हरला जर अ, झोपायसाठी जर म्हटलं तर सीट फोल्डिंग होऊन ड्रायव्हरला झोपायला सुद्धा अ, जागा होऊ शकते. अशी सिस्टीम गाडीमध्ये दिलेली आहे. गाडीचे फीचर्स खूप अ, जबरदस्त.
ही पेट्रोल सीएनजी का डिझेल आहे सर?
हा, हे डिझेल मध्ये सर.
डिझेल मध्ये काही डिझेल ह्यांनी पेट्रोल सीएनजी मध्ये नाही अजून लॉन्च केली कंपनीने.
हा, नाही अजून तर.
ओके. साधारणतः मायलेज गाडीचं
मायलेज हिला अठरा पॉईंट चारचा आहे आणि हिला दोन मोड दिलेले आहे, पॉवर मोड दिलेला आहे, इको मोड दिलेला आहे.
अठरा पॉईंट चारच आहे. पॉवर मोड आणि इको मोड असं का दिलं त्यांनी?
इको मोड म्हणजे कमी लोड मध्ये किंवा एमटी गाडी येताना जर तुम्ही इको मोडला चालवली, थोडा स्पीड कमी राहतो पाच दहाने, पण मायलेज तुम्हाला थोडी जास्त देते गाडी.
हा, बर, जास्त राहते. आणि एक साधारण
आणि पॉवर मोड म्हणजे लोड जास्त आहे तुमचा घाटात वगैरे किंवा या ठिकाणी पॉवर मोड.
बर. आणि कॉस्ट काय राहते साधारण?
कॉस्ट गाडीची टॉप मॉडेलची हे दहा लाख अठ्ठावीस हजार रुपये आणि सेकंड टॉप व्ही ची किंमत आहे नऊ लाख एकोणचाळीस हजार रुपये.
बर. आणि लोकांना डिस्काउंट आहे गाडीला या?
डिस्काउंट जरूर सर, तुम्ही जर कस्टमर आमच्याकडे पाठवले तर अ, जरूर डिस्काउंट देणार.
नक्की नक्की नक्की. ओके, धन्यवाद सर.
हा. आता सध्या पन्नास हजार रुपये डिस्काउंट चालू आहे तिला.
बर,
आणि अ, भरणे मोटर्स मध्ये तुम्ही आल्यावर तुम्हाला जागेवर देताना आम्ही डील व्यवस्थित देऊन एक्स्ट्रा डिस्काउंट किंवा ऍसेसरीज वगैरे फ्री वगैरे देऊ शकतो आम्ही तुम्हाला.
अजून एक्स्ट्रा. बर बर. आता या ठिकाणी महिंद्रा स्मॉल व्हेकलला कोणत्या कोणत्या गाड्या दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च झालेल्या आहेत
आपल्याकडे आता हे अ, ब- भरणे मोटर्स मध्ये आता सध्या तुम्हाला म्हणजे जर लॉन्चिंग मधले तर नवीन मध्ये आता सध्या तर हीच गाडी आहे म्हणजे.
या कॅबमध्ये? बर बर.
हम्म.
सुप्रो, जितो आणि ही वीरो.
हा हा
महिंद्रा स्मॉल कमर्शियल आता आहे बारामती इंदापूर रोडला मोतीबाग या ठिकाणी त्यांचं शोरूम आहे. आणि जसं की आज सरांनी आपल्याला खूप चांगली माहिती सांगितली, सुप्रो म्हणा, जितो म्हणा आणि जे आता फायदेशीर सगळ्यांचे विरो ही गाडी, त्याबद्दल आपल्याला डिटेल सांगितल्या. विरो गाडीबद्दल खूप भारी वाटलं मला की गाडीचा हौदा खूप मोठा आहे, मालवाहतूक गाडी आहे. आज सरांना आपण विचारूया की महिंद्रा शोरूमला सर कोणकोणत्या तुमच्याकडे आता व्हेकल आहेत आणि दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचा काय मोठं राहणार आहे. सर तुम्ही खूप चांगली माहिती सांगितली सर. आज महिंद्रा या स्मॉल कमर्शियल मध्ये कोणकोणत्या गाड्या आहेत आणि आता ज्या दोन हजार पंचवीस मध्ये ज्या तुम्ही लॉन्च झालेल्या गाड्या आहेत, त्याबद्दल सर थोडी माहिती सांगा.
सर आपल्याकडं अ, तीन चाकीपासून तर पिकअप पर्यंत भरपूर म्हणजे अ, भरपूर मॉडेल्स आहेत मध्ये.
बर बर बर
त्यामध्ये म्हणजे पेट्रोल येते, सीएनजी, डिझेल मध्ये पण मॉडेल आहेत, परत ईव्ही सुद्धा आलेले आहेत आपल्याकडं. बॅटरीवरच्या म्हणजे तीन चाकी सुद्धा गाडी आहेत.
बर हा
जर समोर तुम्ही बघू शकता आपल्याकडे ते अल्फा म्हणून मॉडेल येते तीन चाकीमध्ये.
बर
अ, ते म्हणजे एक त्याला तर त्याची थोडी माहिती देतो.
बर बर
त्याचा हौदा तुम्हाला साडेपाच फूट हौदा आहे त्याचा.
बर.
त्याला मायलेज एकोणतीसचा येतोय आणि साडेपाचशे किलोचं पासिंग येते.
बर. बर.
मॅक्सिमम एक एक टनापर्यंत ती गाडी आरामशीर लोड नेऊ शकते.
आरामशीर लोड. बर.
त्याच्यानंतर त्या शेजारी बघताना तर तुम्हाला ते ईव्ही मध्ये मॉडेल दिसतील. जी पॅसेंजर गाडी येते ती ती बॅटरीवरची येते.
हम्म. रेग्युलर आपल्या हम्म.
त्याची रेंज मॅक्सिमम आपल्याकडे तीन मॉडेल्स आहेत त्याच्यामध्ये. एक एकशे तीस किलोमीटरची रेंज आहे, एक एकशे सत्तावन्न किलोमीटरची रेंज आहे. ती बॅटरीमध्ये उपलब्ध आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये आपल्याकडं गव्हर्नमेंटची सबसिडी वगैरे ऐंशी हजार रुपये आहे त्याला.
त्या गाडीची एकदा बॅटरी चार्ज गेल्यावर गाडी किती किलोमीटर जाते?
ते सांगितलं सर, एकशे सत्तावन्न किलोमीटरची रेंजमध्ये एक गाडी येते आणि एक एकशे तीस किलोमीटरची रेंजमध्ये येते.
बर. अच्छा, ओके ओके, ठीक आहे.
आणि त्याच्या शेजारी जर मध्ये सेंटरमध्ये मॉडेल बघता ना तुम्ही, ते ते झोर ग्रँड म्हणून मॉडेल येतात.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये दोन मॉडेल येतात, एक पिकअप म्हणून आणि एक बॉक्स पॅक म्हणून पॅक बॉडी मॉडेल एक येतं.
हौदा तुझा पॅक.
हा, ते माल वाहतूक मध्ये येतं.
बर बर.
त्याला एकदा चार्जिंग केल्यावर तुम्ही शंभर किलोमीटर नेऊ शकता.
नेऊ शकता.
हा, त्याला साडेपाचशे किलोचं पासिंग आहे, टनापर्यंत आरामशीर येते.
ओके. त्याला स्पीडचं काय लिमिट आहे का? स्पीडचं
स्पीड साठ साठ पर्यंत आहे त्याला.
साठला लॉकिंग आहे.
हा हा.
बर, ठीक आहे. आता
आणि बाकी मग या तीन चाकीनंतर जर म्हटलं तर तुम्ही त्यापेक्षा मोठी गाडी म्हटली तर जितो आहे. जितो मध्ये तीन मॉडेल आहे, ते तुम्हाला जर सांगितलं मी, पेट्रोल आहे, डिझेल आहे, सीएनजी आहे, त्याची माहिती पण तुम्हाला व्यवस्थित दिलेली आहे.
जितोय. हो, बरोबर आहे. पिकअप बद्दल काय सांगताल?
आणि जितो नंतर सर मग आपली जितोपेक्षा थोडी म्हणजे नेक्स्ट व्हर्जन म्हटलं तर मोठी गाडी सुप्रो येते.
सुप्रो.
सुप्रो मध्ये बी दोन मॉडेल येतात सर.
बर,
सुप्रो मध्ये एक येते सुप्रो मिनी म्हणून येते, सुप्रो एक्सेल म्हणून येते.
बरोबर आहे.
आणि सुप्रो एक्सेल म्हणजे सुप्रो मिनी मध्ये साडेसात फूट हौदा येतो, सुप्रो एक्सेल जर घेतले तर सव्वा आठ फूट हौदा येतो.
ओके.
आणि दोन्ही मध्ये दोन्ही मॉडेल मध्ये आपलं म्हणजे डिझेल आणि सीएनजी, पेट्रोल सीएनजी असं मॉडेल उपलब्ध आहे आपल्याकडं.
बर. आता ग्राहकांचा जास्त कल कुठं आहे? डिझेल कडे का पेट्रोल सीएनजी कडे?
ग्राहक म्हणजे जास्त करून सर आता सध्या जर पाहिलं तर आपलं डिझेलचा सेल सगळ्यात जास्त आहे आता आपला डिझेल गाड्यांचा.
जास्त आहे.
कारण डिझेल गाड्या कसं आहे, ताकदला, मायलेजला किंवा कुठेही अवेलेबल होऊ शकतं, त्याच्यामुळे डिझेल गाडी जास्त आपल्याकडे रनिंग आहे.
बरोबर आहे. ओके,
त्याबरोबर आपले सीएनजी पण मॉडेल चांगले चालतात.
चांगले,
पेट्रोलला फक्त थोडा सेल कमी आहे, कारण त्याला मायलेज कमी किंवा परवडत नाही लोकल म्हणजे बिझनेससाठी वगैरे.
कमी आहे. बरोबर आहे. जाता जाता सर आमच्या हा
आणि सुप्रो नंतर जर बघितलं तर तुम्ही मग पिकअप येतात. पिकअप मध्ये तर मग भरपूर मॉडेल आहेत सर.
बरोबर आहे.
म्हणजे त्यासाठी जर तुम्हाला
एफ बी पिकअप म्हणा किंवा शॉर्ट म्हणा.
पिकअप मध्ये आता बोलेरो पिकअप येते, त्याच्यामध्ये मॅक्स पिकअप येते, त्याच्यामध्ये इतके म्हणजे म्हणजे टॉप मॉडेल एसी पासून तर नॉन एसी पासून हौदा म्हणजे साडेसात फूट पासून तर दहा फूट पर्यंत, शिवाय पासिंग सुद्धा साडेबाराशे किलो पासून तर दोन टनापर्यंत पासिंग पर्यंत पिकअप आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरोबर आहे. बरोबर. आणि कसं लोकांना लागणार आहे ना व्हॅल्यू फॉर मनी, म्हणजे कसं लोकांना पैसा गुंतवला की त्यातनं काहीतरी मिळतंय ना.
पिकअप हा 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 हम्म.
म्हणजे कार सारखं नाहीये. कार्सला कसं पैसे घेतल्यानंतर तर ते डेट थोडे इन्व्हेस्टमेंट म्हणतात नाही, तसं ही शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे.
शेतकरी असू द्या किंवा नवीन तुम्ही बिझनेस चालू करताय किंवा लोकल तुमचं शिक्षण नाही, तुम्ही गाडी घेऊन त्याच्यावर लोकल व्यवसाय करून तुम्ही उत्पन्न म्हणजे रोजचं उत्पन्न तुम्ही मिळवू शकता.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यासाठी बी गाड्या खूप फायदेशीर आहेत तुम्हाला.
ओके.
सर, जाता जाता आमच्या व्ह्युअर्सला तुम्ही दोन हजार पंचवीस मधला काय मेसेज देताल?
सर, तुम्हाला नवीन जर तुमच्या स्वतःच म्हणजे बिझनेस चालू करायचा असेल, स्वतःचा व्यवसाय तयार करायचा असेल, जर तुम्हाला जर कुठली कमर्शियल व्हेकल घ्यायची असेल तर भरणे मोटर्सला तुम्ही कधी येऊ शकता.
बर.
भरणे मोटर्स मध्ये आल्यावर आपल्याकडे सर्व मॉडेल तीन चाकीपासून तर सर्व पिकअप पर्यंत सर्व मॉडेल उपलब्ध आहे.
बर बर
त्यामध्ये तुम्ही जर आला आणि त्यात सरांच्या रेफरन्स मध्ये आला तर तो डिस्काउंट वेगळा, परत कंपनीचा डिस्काउंट आहे, भरणे मोटर्स जे डिस्काउंट देतात ते आहे.
वेगळं.
परत झिरो डीपी इन्शुरन्स भरणे मोटर्स मध्ये परत कुठलीही फसवणूक कधीही होत नाही ग्राहकाची, कारण आपल्याकडे झिरो डीप म्हणजे झिरो डीपच इन्शुरन्स देतो, पूर्ण कव्हर होतो.
बरोबर, नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्यात आपलं वर्कशॉप खूप अं, भरणे मोटर्सचं अद्ययावत आणि खूप मोठं वर्कशॉप आहे आपल्याकडं. त्यामुळे सर्व्हिस बद्दल तुम्हाला कुठलीही अडचण कधीही येणार नाही.
बरोबर आहे. नक्की नाही.
तुम्हाला जागेवर म्हणजे कुठंही तुमची गाडी बंद असू द्या, कुठं जागेवर म्हणलं तरी सेवा भरणे मोटर्स उपलब्ध करून देतं.
ओके.
टोचन सेवा वगैरे, वर्कशॉप वगैरे सगळ्या गोष्टी म्हणजे आपलं स्वतःच असल्यामुळे भरणे मोटर्स, त्यामुळं तुम्हाला सर्व्हिस बद्दल कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळे भरणे मोटर्स मध्ये गाडी घेतल्यावर आमचे कुठलाही कस्टमर डोळे झाकून गाडी घ्यायची.
नक्कीच. डोळं झाकून गाडी घ्यायची. बरोबर आहे. ओके, धन्यवाद सर. नक्कीच तुम्ही हा जो सांगितला डिस्काउंट, जे आमच्या व्ह्युअर्स आहेत, पहिल्यांदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून त्यांना सांगा की आम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब आणि डिस्काउंट घ्या. प्लस त्यांचाही डिस्काउंट आहे महिंद्रा शोरूमचा, भरणे मोटर्सचा. चला, ओके, धन्यवाद सर.
ओके.